नमस्कार श्रोते हो, 15 मे ते 14 जून या दरम्यानचं कर्क राशीचं मासिक राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत. कर्क राशीमध्ये असणारा मंगळ हा रक्तदोष, पित्तदोष, उष्णतेमुळे होणारे आजार यापासून तुम्हाला सावध राहणं सांगतो किंवा त्या माध्यमातून तुम्हाला त्रास संभवतो. काहीशी मानसिक खिन्नता या कालखंडामध्ये जाणवेल. जवळच्या नातेवाईकांपासून लांब जावे लागेल. आठवा राहूसुद्धा बऱ्याच अडचणी निर्माण करेल. देण्याघेण्याचे व्यवहार पारदर्शक पद्धतीने करा. संतती संबंधात काही अशुभ वार्ता किंवा अशुभ घटना घडतील. अशुभ वार्ता तुमच्या कानावर येतील. बौद्धिक व्यवसायात जे आहेत त्यांना या महिन्यात चांगले यश मिळेल. नवीन काही शिकण्याची संधी मिळेल. पितृतुल्य व्यक्तींबरोबर तुमचे गैरसमज होतील. या महिन्यात दूरदर्शीपणे व दक्षतेने वागण्याची गरज राहील. काहीतरी नवीन मोठे कार्य करण्याची इच्छा तुमच्यामध्ये राहील, त्यामुळे भावना व्यवस्था राहील. उतावळेपणा येईल. कर्क राशींना गुरुबळ नाही, त्यामुळे या कालखंडामध्ये नवीन स्थावर इस्टेटीच्या संदर्भात गुंतवणूक करण्यासाठीचा प्रस्ताव तुमच्या समोर येईल, ते स्वीकारा, पुढे त्याचा फायदा होईल. परदेशगमनाचे योग येतील, विजा मिळेल. गुप्तपणे धाडसाने करावयाची जी कामे आहेत ती या महिन्यामध्ये करून घ्या. गुप्त इच्छुकांना, विवाह इच्छुकांना काही काळासाठी थांबावे लागेल. उपासना वाढवावी लागेल किंवा उपासना ॲटोमॅटिक तुमचा कल उपासनेकडे जाईल. आध्यात्मिक वाचन, चिंतन, ग्रंथवाचन हेही तुमच्या हातून ह्या महिन्यामध्ये घडेल. शुभम भवतु.